नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, vidhansabha निवडणुकी 2024 ची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार, यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठी असणार का की मतदार आता जागरूक झाले, हे सगळं या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणुकीच्या तोंडावरच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला अध्यक्ष सीमा आहुजा त्यांचे पती उद्योगपती महेश आहुजा यांच्यासह असंख्य समर्थकांसोबत काँग्रेसमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे कालानींना धक्का बसला आहे. तर टीम ओमी कालानीचे सर्वासर्वे ओम कालानी यांचे पती पंचम कालानी ह्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे असून सीमा आहुजा यांच्यासोबत महिला अध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. ओमी कालानी यांनी यंदा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून उल्हासनगर vidhansabha निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला असून ते पक्षश्रेष्ठीकडे तिकीट मागणार आहे. त्यांनी तशी मोर्चा बांधणी सुरू केली असून टप्पू कालानी हे प्रचाराची धुरा सांभाळणार आहे. असं सकारात्मक वातावरण असताना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला अध्यक्ष सीमा आहुजा, उद्योगपती महेश आहुजा कलम, केशवानी मनोज चव्हाण यांनी शनिवारी टिळक भवन येथे असंख्य समर्थकांसह प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या हस्ते काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंटमध्ये व्यक्त करा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.